अस्तित्व एक संघर्ष भाग 7. घरी आल्यावर प्रतीकने आईबाबांना राजीव डॉ. गोरेकर काय म्हणाले ते सांगितलं. तशी आई म्हणाली, हां बरोबर म्हणल्या डॉक्टर. डिप्रेशनमध्ये गेलेल्या पेशंटशी पॉझिटिव्ह बोललो तरच त्याचा विचार पॉझिटिव्ह होतात, नाही तो नकारात्मक विचार करू लागतो आणि अजून डिप्रेशनमध्ये जातो. प्रतीक म्हणाला, तुलासुद्धा ही गोष्ट फॉलो करावी लागेल प्रेरणासाठी. म्हणजे माझं आधीपासून जाणं होतं त्यावेळी तुलासुद्धा ह्या गोष्टी सांभाळायच्या लागतील हे लक्षात ठेव. तुला तिच्याशी फक्त आणि फक्त चांगलंच बोलायचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट जी तिने खूप एन्जॉय केली असेल किंवा मग ऑफिसमधल्या चांगल्या गोष्टी तू तिला सांगत जा. हा तुला तुझ्याकडून प्रयत्न करायचा आहे हे लक्षात ठेव. आणि एखादी गोष्ट तिच्या बाबतीत वेगळी आढळली म्हणजे एखाद्या विषयाने ती घाबरली किंवा रागावली तर त्या गोष्टी डॉक्टरांना सांगायच्या. हो आई, मी हे सगळं लक्षात ठेवेन तिच्याशी बोलताना, प्रतीक म्हणाला. राजीव मध्येच प्रतीकला चिडवण्याच्या उद्देशाने म्हणाला, ओ हो गुड बॉय आहेच मी बरं का. प्रतीकने राजीवकडे उशी फेकत म्हटलं. तसे बाबा दोघांच्या मध्ये पडत म्हणाले, अरे काय हे लहान मुलासारखे मस्ती करताय दोघे, जरा मोठ्यांसारखं वागा. तसे दोघेही मुद्दाम मोबाईल हातात घेऊन बसले. तसे बाबा म्हणाले, मोठ्यांसारखं वागा म्हणजे हातात मोबाईलच घेऊन बसायला हवा का? अरे जरा घरात गप्पा गोष्टी मारायच्या असतात, मोठ्यांचेही किस्से ऐकायचे असतात, त्यांच्याकडून सुद्धा काहीतरी मजेशीर ऐकायला मिळत असतं की. तशी आई हसून म्हणाली, चालू द्या तुमचं तिघाचं, मी आहे किचनमध्ये. राधा मावशी काय करत आहेत बघते, असं म्हणून आई आत गेली. ओ हो, काकू आत गेल्या म्हणजे नक्कीच काका तुम्ही तुमची लव्ह स्टोरी सांगणार आहात वाटतं. तसे बाबा म्हणाले, तसंच काहीच समज हवं तर. तसा प्रतीक म्हणाला, बाबा तुम्ही आधी मला आणि दीदीला कधी काही बोलताना नाही की आईचं आणि तुमचं लव्ह मॅरेज होतं ते? तसे बाबा म्हणाले, अरे आमचं लव्ह मॅरेज नव्हतंच मुळात. बघायला गेलो एक, पसंत पडली एक, असं झालं माझं. पण बाबा तुम्ही तेही कधी म्हणालात नाही आम्हाला, प्रतीक म्हणाला. तसे बाबा म्हणाले, म्हणून तर मी म्हणालो ना जरा मोठ्यांसारखं वागावं म्हणजे त्यांच्याशी थोडं गप्पा गोष्टी कराव्यात. त्यांना नाही का वाटतं आपल्याही मुलांनी ऐकावं आपला वाला टाईम. तुम्ही आजकालची जनरेशन सतत मोबाईलला चिटकलेली असतात आणि याच कारणामुळे जास्त बिघडलेली आहेत. जाऊ दे ना काका, आता लेक्चर नका झाडू. तुम्हालाही माहीत आहे आम्ही दोघे नाही त्यातले ते. ते सोडा तुम्ही सांगा ना जे सांगायचं होतं ते, राजीव म्हणाला. तसा प्रतीकही म्हणाला, हो बाबा सांगा ना. तसे बाबा म्हणाले, अरे सांगतो सांगतो एका दोघांनी.
तर मग मला खरं तर तुझ्या आईच्या मावस बहिणीचं स्थळ आलं होतं आणि मी माझे आई बाबा काकांच्या ऑफिसमधले मित्र होते आणि त्यांच्या ओळखीमुळेच हा बघण्याचा कार्यक्रम ठरला होता, तोही अचानक. तर आम्ही गेलो बघायला. तर त्यावेळी तुझी आई बाहेर आली असेल नसेल थोडा वेळासाठी. तर मला तीच बघताक्षणी आवडली. म्हणजे मनात आलं लग्न करेन तर हिच्याबरोबरच करेन. मग नंतर जेव्हा मुलीला बघितलं तेव्हा लक्षात आलं, अरे ही तर दुसरी आहे. पण त्यावेळी बोलून काही उपयोग नव्हता. मग आम्ही पोहे खाल्ले, चहा झाला आणि घरी आलो. 2 दिवसांनी माझ्या मामांनी कळवलं की मुलीला आधीच कोणीतरी तिच्या कॉलेजचा मित्र आवडतो म्हणून त्यांनी नकार कळवला आहे. म्हणून मी सोडलो तर सगळे नाराज होते. मी मात्र तेव्हा खुश होतो, कारण मला आता माझी लाईन क्लिअर दिसत होती. फक्त आता प्रश्न होता मामाच्या कानावर घालण्याचा. मग मी विचार करू लागलो की असं कसं करता येईल की आपल्याला जे हवं आहे ते आपोआप घरातल्यांना कळेल. मग मी विचार केला, आईशी बोलणं अवघड आहे, त्यापेक्षा मामाशी बोलणं जास्त सोपं जाईल. म्हणजे काका तुम्ही तेव्हाही आजीला घाबरायचा, राजीव म्हणाला. अरे मग माझी आई होतीच तशी कडक एकदम. आता तरी ती तेव्हा जशी होती तशी नाही. तेव्हा तर आम्ही खूप घाबरून असायचो, बाबा म्हणाले. मग पुढे काय झालं? तुम्ही कसं सांगितलं मामांना? बाबा म्हणले. प्रतीकनी विचारलं. तसे बाबा म्हणाले, मग मी ऑफिसमधून मामांना फोन केला आणि आईबाबांना ती फॅमिली किती आवडली याचं भरभरून कौतुक केलं. आणि मामा तुझी तारीफही खूप करत होते असं अजून काय काय सांगितलं. मग मामा म्हणाले, हो रे, पण आता काय उपयोग म्हणा. तिला दुसरा मुलगा आवडतो ना, तसं म्हणाले. आई बाबा असेही म्हणत होते की तिची बहीण असती तर तिलाच आमची सून केली असती म्हणून. म्हणजे इतकं आईबाबाच्या तुमच्या आणलेल्या स्थळाच्या चॉईसवर खुश होते. मी बरोबर हातोडा मारला होता. तसे मामा म्हणाले, अरे हो रे, हा मी विचारच नाही केला. तिला सख्खी नाही पण मावस बहीण आहे एक. ती त्यांच्याकडे कॉलेजला सुट्टी मिळाल्यामुळे सध्या आली आहे राहायला. म्हणजे ती कॉलेजमध्ये शिकवते. मला दामोदर सांगत होता काही दिवसापूर्वी. दामोदर म्हणजे तिचा काका रे, माझा मित्र. खूप तारीफ करत होता तिचीसुद्धा. थांब मी बघतो विचारून त्याला आधी. म्हणजे त्या मुलीच्या मनात कोण नाही ना हे आधी जाणून घेऊया. मग विचारतो तुझ्या आईबाबांना. लाखात एक फॅमिली आहे बरं का. आणि तिची मावस बहीण म्हणजे तिच्यासारखी असणार ना? हो मामा, तुम्ही म्हणताय म्हणजे असेलही. म्हणजे तुम्हाला त्यातलं खूप चांगलं कळतं असं बाबा एकदा म्हणत होते. मी मामाचं अजून कौतुक केलं. तसे मामा म्हणाले, हो हो, तू फोन ठेव.
मी आत्ताच विचारतो दामोदरला आणि ताईला पण कळवतो. असं म्हणून मामाने फोन ठेवून दिला. मी तीर बरोबर निशाण्यावर लागला म्हणून खुश होतो. पण माझ्या डोक्यात आता वेगळाच प्रश्न निर्माण झाला होता. मामा म्हणतात तसं हिला तर कोणी नाही ना आवडत असेल? लगेच मी आमच्या कुलदैवतेला साकडं घातलं. माझ्या मनात जी आहे तिच्याबरोबर लग्न झालं ना तर जोडीने तुझ्या दर्शनाला येईन आणि तिच्या हवाली सगळं करून ऑफिसला कामाला गेलो. काका मानलं तुम्हाला बरं का, तुमच्याकडून खरंच टिप्स घ्यायला हवे पाहिजे होते मला. असं म्हणून राजीवने काकांना सेल्यूट केला. मग पुढे काय झालं बाबा? प्रतीक विचारू लागला. तसे बाबा म्हणाले, आणि काय होणार? मामाने तिच्या काकांना विचारलं. मग काकांनी घरी येऊन तुझ्या आईला विचारलं आणि तिच्या घरातल्यांनाही विचारलं. मग काय, सगळीकडून होकार होता. पण फक्त पुन्हा बघण्याचा कार्यक्रम नाही झाला. डायरेक्ट त्याच्या घरातले आमचे घर बघून गेले. मग कधीतरी आम्ही भेटायचो. भेटणं म्हणजे तर काय होतं, फक्त मोजून 15-20 मिनिटे. कारण भेटणं तेव्हा आमचं खूप लपून छपून होतं. आत्ताच्या पिढीला जसं विचारून भेटता येतं तसं आमच्या काळात नव्हतं. मग काय, एक महिन्याने आमचा साखरपुडा झाला आणि लगेच 15 दिवसांनी लग्न. आणि हा, आम्ही जोडीने दर्शनाला पण जाऊन आलो बरं का. काका राजीवच्या हातावर टाळी मारत म्हणाले. तसा राजीव म्हणाला, काका खरंच मस्त डोकं होतं चाललं तुमचं तेव्हा. माझं असं का नाही चालत? तसे काका हसून म्हणाले, हे बघ, आपल्याला एखादी व्यक्ती आवडली ना आणि ती व्यक्ती आपल्याला आयुष्यभर साथीदार म्हणून हवी असेल ना, मग आपोआप न चालणारं डोकं पण चालू लागतं. बाबा म्हणजे राजीवचं डोकं तसं रेखाच्या बाबतीत चालू शकेल ना? प्रतीक राजीवला चिडवत म्हणाला. तसे बाबा जोरजोरात हसत म्हणाले, हो हो चालेल की, फक्त रेखाला बघून त्याला काय बोलायचं हे सुचलं पाहिजे. तसा राजीव म्हणाला, काका तुम्ही पण या प्रतीकबरोबर सामील झालात. मी इतके दिवस समजत होतो तुम्ही माझ्या टीममध्ये आहात म्हणून. तसे काका म्हणाले, अरे मी तुझ्या टीममध्ये आहे, जेव्हा प्रतीकला चिडवायची वेळ येईल तेव्हा. काका टाळी देत राजीवला म्हणाले. त्यांचं दोघांचं बोलणं चालू असतानाच प्रतीकचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं तर तो कॉल प्रेरणाच्या बाबांचा होता. त्याने कॉल उचलला आणि त्यांच्याबरोबर बोलला, हो हो काका मी येईन, नाही मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणून त्याने कॉल ठेवला. तसे बाबा म्हणाले, कोणाचा कॉल होता रे आणि कसला प्रॉब्लेम? त्यावर प्रतीक म्हणाला, प्रेरणाच्या बाबाचा कॉल होता. त्यांना उद्या त्यांच्या ऑफिसमध्ये जावं लागणार आहे. त्यामुळे त्यांनी मला विनंती केली आहे की मी काही तास प्रेरणासोबत हॉस्पिटलमध्ये थांबू शकतो का? तसा राजीव म्हणाला, आणि तिची आई आणि भाऊ? तसा प्रतीक म्हणाला, त्यांचं काहीतरी कॉलेजमध्ये महत्त्वाचं प्रोजेक्ट आहे जे येऊन घेणार आहेत, म्हणून तोही नाही जाऊ शकत. त्यांनी कोणाला याबद्दल काही सांगितलं नाही म्हणून ते इतर कोणाकडं मदतही मागू शकत नाही.
आणि प्रेरणाची आई येणार आहे, पण त्यांना प्रेरणासाठी जेवण बनवून आणावं लागेल म्हणून त्या लगेच येऊ शकत नाहीत. त्यांना हॉस्पिटलमध्ये जायला दुपारचे 1-2 तरी होतील. मग तोपर्यंत मी थांबू शकतो का असं त्यांनी मला विचारलं. आणि मला त्यांना नाही म्हणता आलं नाही. तसे बाबा म्हणाले, ठीक आहे रे, जा तू. पण डॉक्टर जसे म्हणले होते तसं सगळं फॉलो कर. आणि आईला पण सांगून ठेव तू की उद्या हॉस्पिटलला जाणार आहे, ऑफिसला जाणार नाहीस. हो बाबा, सांगतो मी आईला. असं म्हणून प्रतीकने आईला आवाज दिला तशी आई बाहेर आली. काय रे, काय झालं, आवाज दिलास ते? त्यावर प्रतीकने आईला झालेलं सगळं बोलणं सांगितलं. तशी आई म्हणाली, फक्त तिच्याशी बोलताना डॉक्टर म्हणाले तशी काळजी घे. आणि तिला जरादेखील काही त्रास झाला की लगेच कळव डॉक्टरांना. आणि ऑफिसमध्ये कॉल करून सांगून ठेव आत्ताच, म्हणजे तुझ्या टीममधल्यांना. हो आई, मी तसंच करेन. हां, लगेच करतो कॉल समिधाला आणि बॉसला. असं म्हणून प्रतीकने दोघांनाही उद्या सुट्टी घेत असल्याचं कळवून टाकलं. दुसऱ्या दिवशी तो त्यावर तयार होऊन लगेच हॉस्पिटलमध्ये गेला. प्रेरणाचे बाबा त्याची वाट बघत होते. त्यांनी त्याचे पुन्हा एकदा आभार मानले आणि ऑफिसला जाण्यासाठी घरी जायला निघाले. आज प्रतीकला हिंमत करून प्रेरणाबरोबर तिच्या रूममध्ये बसायचं होतं. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडला. प्रेरणा शांतपणे बेडवर झोपली होती. प्रतीक खुर्चीवर लांब बसून तिला न्याहाळत होता. प्लीज प्रेरणा, तू लवकर ठीक हो, तो मनात म्हणत होता. थोड्या वेळाने प्रेरणा जागी झाली. तिने घाबरून आजूबाजूला पाहिलं. ती घाबरली आहे हे प्रतीकच्या लक्षात आलं. तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, प्रेरणा, मी प्रतीक. तिने क्षणभर त्याच्याकडे पाहिला. त्याला बाजूला पाहून तिची मनातली भीती थोडी निघून गेली. त्यावरून प्रतीकच्या लक्षात आलं की प्रेरणाला ती एकटी आहे का रूममध्ये असं वाटलं असणार, म्हणून ती घाबरली असणार. आता तो तिच्या बाजूला खुर्चीवर बसला. ती मात्र बघत राहिली. तिची नजर कुठेतरी हरवल्यासारखी दिसत होती. त्याने प्रेरणालाही माहीत असतील अशा टीममधल्या गमतीजमती सांगायला सुरुवात केली. ती फक्त ऐकत होती, ना काही बोलत होती नाही हसत होती. प्रतीकने घड्याळात पाहिले, 10 वाजायला आले होते. त्याने पाहिलं प्रेरणा त्याच्या कोणत्याही बोलण्यावर रिस्पॉन्स देत नाही. म्हणून तो तिला म्हणाला, प्रेरणा, मी बाहेर थांबतो, डॉक्टर आले की पुन्हा येतो. असं म्हणून तो खुर्चीवरून जाण्यासाठी उठला. तशी ती पुन्हा अस्वस्थ झाली. आणि तिने घाबरून त्याचा हात घट्ट पकडला. तसा तो तिला म्हणाला, ठीक आहे, मी नाही जात कुठे, आहे मी इथेच तुझ्या बाजूला बसून. असं म्हणून तो पुन्हा खुर्चीमध्ये बसला आणि आठवून आठवून पुन्हा तिला काही ना काही सांगू लागला. तिकडे खरी खबर न्यूज चॅनलमध्ये कॅमेरामन संजय रिपोर्टर मोनिकाला सांगत होता, मॅडम, आपण जाऊया खरंच? खूप चालेल ही बातमी. लोकांना जाणून घेण्यात इंटरेस्ट असेल. काय झालं त्या मुलीचं? अरे मला सरांची परमिशन लागेल, उगाच नको ते व्हायला नको. थांब मी सरांना कॉल करतो, मोनिका म्हणाली.
मी काय म्हणते मॅडम, एकदा आपण जाऊन तर येऊ, बघून तर येऊ ना काय नक्की घडलं ते, संजय म्हणाला. तसे बहुतेक मीटिंगमध्ये असतील सर. काय करू आता? ठीक आहे, आपण फक्त जाऊन येऊया, फक्त बघून येऊया, काही शूट वगैरे नको करूया, समजलं का? मोनिका म्हणाली. हा मॅडम, मी पण तेच म्हणतो, आपण फक्त जाऊन येऊया तिथे, मग सरांशी बोलू. आणि ही बातमी 100% खरी आहे मॅडम, ती मुलगी त्याच हॉस्पिटलमध्ये आहे. मी माझ्या मित्राला भेटायला गेलो होतो त्या हॉस्पिटलमध्ये, तेव्हा मी तिकडे जे डॉक्टर आणि पोलीस बोलत होते ते ऐकलं, संजय म्हणाला. पण मी काय म्हणते, तिथे आपल्याला डायरेक्ट कसं जाता येणार? मोनिकाने विचारलं. तसं तो म्हणाला, मॅडम मी म्हणालो ना माझा मित्र ॲडमिट आहे म्हणून तिथे, आपण त्यालाच भेटायला चाललो आहे म्हणून सांगायचं, संजय म्हणाला. तशी दोघांनी बॅग घेतली आणि ते ऑफिसमधून हॉस्पिटलमध्ये जायला निघाले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर गोवेकर प्रेरणाचं चेकअप करायला तिच्या रूममध्ये आल्या. त्यांनी प्रतीकला काही जाणवलं का विचारलं. तसं प्रतीकने ती घाबरल्याचं आणि तो बाहेर जात असताना हात घट्ट पकडला सांगितलं. त्यावर डॉक्टर म्हणाल्या, ओके, म्हणजे प्रेरणा एकटी राहायला घाबरते आणि तिने तुमचा हात घट्ट पकडला म्हणजे ती तुम्हाला ओळखते आणि तिला तुम्ही बाजूला होतात तेव्हा सुरक्षितही वाटत होतं, म्हणजे ती तिच्या ओळखीच्या व्यक्तींना ओळखते तर. ओके, तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा, मी चेकअप करते प्रेरणाचं. तसा प्रतीक बाहेर सोफ्यावर जाऊन बसला. बऱ्याच वेळाने डॉक्टर बाहेर आल्या आणि प्रतीककडे येऊन म्हणाल्या, मी आता प्रेरणाला चेकअप करून इंजेक्शन दिलं आहे, त्यामुळे ती झोपली आहे. तुम्ही तिच्याबरोबर थांबा म्हणजे ती शुद्धीवर येईल तेव्हा पुन्हा घाबरणार नाही. आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला केव्हाही कॉल करा. असं म्हणून डॉक्टर गोवेकर डॉक्टरांना भेटल्या आणि केबिनमध्ये जाऊन बसल्या. तसा प्रतीक पुन्हा प्रेरणाच्या बाजूला जाऊन बसला. रिपोर्टर मोनिका आणि संजय दोघेही प्रेरणाला ॲडमिट असलेल्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि रिसेप्शन सेंटरला गेले. संजयने ठरल्याप्रमाणे त्यांच्या मित्राचं नाव आणि रूम नंबर सांगितला. तसं रिसेप्शन त्यांनी कुठून जायचं आणि कोणत्या मजल्यावर जायचं आहे ते सांगितलं. तसे त्यांनी thanks म्हणून तिथून ते पुढे निघाले. मोनिकाला कॉल आल्यामुळे तिने खिशातून मोबाईल काढला तोच तिचं I card पडलं आणि ते तिच्या लक्षातही नाही आलं. थोड्या वेळाने रिसेप्शनचं तिथं लक्ष गेलं तोपर्यंत ते दोघेही पुढे निघून गेले होते. तिने बघितलं तर I card वर खरी खबर रिपोर्ट म्हणून लिहिलं होतं. तिचा सगळा प्रकार तिच्या लक्षात आला. तिने लगेच प्रेरणाच्या मजल्यावर डॉक्टरांना त्याबद्दल सांगितलं. डॉक्टरांनी कॉलवर झालेलं बोलणं डॉक्टर गोवेकर यांना सांगितलं. तसं डॉक्टर स्नेहा म्हणाल्या, या लोकांना फक्त न्यूज दिसते का? तिची अवस्था काय असेल हा विचारही नाही करता येत त्यांना. डॉक्टर ते दोघे आले की तुम्ही केबिनबाहेर पडून त्यांना थांबवा. काहीही करून ते प्रेरणाच्या रूममध्ये जाता कामा नये. तसं लगेच डॉक्टरांनी नर्सला प्रेरणा त्यांच्या केबिनच्या बाजूला असलेल्या रूममध्ये तातडीने शिफ्ट करायला सांगितलं.
डॉक्टरकडून ऑर्डर मिळाल्याप्रमाणे नर्स लगेच प्रेरणाच्या रूममध्ये गेली. तिने डॉक्टरांनी सांगितलेला सगळा प्रकार प्रतीकला सांगितला. तसा प्रतीक तिला म्हणाला, सिस्टर आपण शिफ्ट कसं करायचं? त्यावर नर्स म्हणाल्या, मलाही समजत नाही. मी बेड चेअर अरेंज केली असती पण आपण त्यावर प्रेरणाला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलं असतं. पण आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. म्हणजे ते दोघेही कोणत्याही क्षणी इथे येऊ शकतात. तसा प्रतीकने मनात काही ठरवलं आणि तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही प्रेरणाची औषधं घ्या आणि त्या रूममध्ये चला, मी येतो प्रेरणाला घेऊन लगेच. तसं नर्सने प्रेरणाची औषधं घेतली. प्रतीकला प्रेरणाला हळूवार उचललं जेणेकरून तिला कोणताही त्रास होणार नाही. तिला उचलून रूममध्ये नेत असताना त्याची हृदयाची धडधड खूप वाढली होती. जणू त्याला त्याचं हृदय काहीतरी सांगत होतं. त्याने सावकाश प्रेरणाला बेडवर ठेवलं. नर्सनी प्रतीकला म्हटलं, thank you, तुम्ही त्यांना इथं घेऊन आलात आणि प्लीज तुम्ही इथेच थांबा, कुठेही जाऊ नका. असं म्हणून ती रूमचा दरवाजा बंद करून डॉक्टरांना सांगायला तिथून निघून गेली. प्रतीकचं हृदय अजूनही धडधडत होतं. मला अचानक असं का झालं प्रेरणाला उचलल्यावर? मी असं करण्याशिवाय दुसरा काही पर्यायही नव्हता. काय होता मला नक्की? हे तो प्रेरणाकडे पाहत विचार करू लागला. रिपोर्टर मोनिका आणि संजय प्रेरणाच्या मजल्यावर आले आणि प्रेरणा कुठे असू शकेल याचा अंदाज घेऊ लागले. कोणीतरी फिरत आहे हे नर्सच्या लक्षात आलं आणि तिने डॉक्टरांना लगेच त्याबद्दल सांगितलं. मोनिका आणि संजय डॉक्टरच्या केबिनपर्यंत पोहोचताक्षणी डॉक्टर केबिनच्या बाहेर आले आणि त्यांनी दोघांना अडवलं आणि म्हणाले, कोणाला भेटायचं आहे तुम्हाला? तसं संजयनं त्यांच्या मित्राचा रूम नंबर सांगितला. तसे डॉक्टर मोनिकाला म्हणाले, तो रूम पहिल्या मजल्यावर आहे. तुम्ही रिसेप्शन सेंटरला विचारलं होतं ना? Reporter Monika from Khari Khabar news channel. तुम्हाला काय वाटलं, आम्ही तुमचा प्लॅन काय आहे ते ओळखणार नाही का? आणि तुम्हाला कोर्टाचा आदेश माहीत नाही का? की तुम्हाला त्याचं पालन करायचं नाही? मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये कॉल करून तुम्ही केलेला सगळा प्रकार सांगू शकतो. मी काही ॲक्शन घ्यायच्या आधी तुम्ही स्वतःहून इथून गेलात तर बरं होईल. असं म्हणून डॉक्टरांनी त्या दोघांना तिथून निघून जायला सांगितलं. त्यावर मोनिका डॉक्टरांना म्हणाली, सॉरी डॉक्टर, आमच्याकडून चूक झाली, पुन्हा ही चूक होणार नाही. तसे डॉक्टर म्हणाले, ठरवून केलेली गोष्ट चूक होत नसते मिस मोनिका. त्यावर मोनिका आणि संजय दोघेही तिथून पुन्हा सॉरी म्हणून निघाले. मोनिकाने तिचं I card घेतलं आणि ते दोघेही त्याच्या ऑफिसमध्ये आले. डॉक्टरांनी आधीच पोलिसांकडून मोनिकाच्या सरांना सांगून पुन्हा असा प्रकार घडता कामा नये म्हणून ऑफिस स्टाफला वॉर्निंग द्यायचं सांगितलं. मोनिका आणि संजय ऑफिसमध्ये पोहोचताक्षणी त्याच्या सरांनी त्यांना दोघांना यावरून ओरडले आणि ते मोनिकाला म्हणाले, मला हे तुझ्याकडून अपेक्षित नव्हतं.
आता यापुढे कोणतीही गोष्ट तो मला विचारल्याशिवाय करणार नाही. आणि मला हे सगळं मेल करून हवं आहे तुम्हा दोघांकडून. आज आपल्या ऑफिसवर कोर्टाकडून तुमच्या अशा मूर्खपणामुळे ॲक्शन घेतली गेली असती. आता तुम्ही दोघे निघा आणि तुमच्या कामाला लागा. तसे ते दोघेही त्यांच्या सरांना पुन्हा असं होणार नाही, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी तुम्हाला याबद्दल विचारून करू असं म्हणून त्यांनी आपल्या डेस्कवर गेले. ते दोघेही गेल्यावर डॉक्टर स्नेहा यांनी डॉक्टरांना प्रेरणाच्या केसबद्दल प्रोग्रेस सांगितली आणि कोणत्या मेडिसन आणि इंजेक्शन द्यावे लागतील हेही लिहून दिलं आणि त्या हॉस्पिटलमधून निघाल्या. त्या गेल्यावर डॉक्टर प्रेरणाच्या रूममध्ये गेले. प्रतीक तिच्याच बाजूला ऑफिसमध्ये मेल मोबाईलवर चेक करत बसला होता. डॉक्टर त्यांच्यापाशी गेले आणि म्हणाले, मिस्टर राजाध्यक्ष, आज खरंच तुम्ही जे काही केलं ते तारीफ करण्यासारखं केलं आहे. म्हणजे डॉक्टर, मी समजलो नाही. प्रतीक म्हणाला. तसे डॉक्टर म्हणाले, मिस प्रेरणाची आधीची रूम लगेच भेटू शकेल अशी होती.